Good afternoon guys, आमच्या सोमाटणे गावात तुमचं स्वागत आहे. आज माझा ब्लॉग हा मराठीमध्ये असणार आहे, कारण आमच्या सोमजाईची पालखी सोहळा वर्धापन दिन आहे. तर आज पूर्ण मोठा उत्सव असतो आमच्या गावामध्ये, जी आमची आईची सोमजाईची देवीची पालखी निघते. पूर्ण पालखी आमच्या गावामध्ये मिरवणूक होते पूर्ण गावामधूनच, प्रत्येक घराघराच्यातून, म्हणजे अशी पालखी अशी तिथे प्रत्येक रस्त्यावरून, म्हणजे आमचे जो रस्ता आहे सोमाटणे गावचा, त्या रस्त्यावरून आमची पालखी निघते अशी नॉर्मली प्रत्येकाच्या घराच्या बाजूबाजूने पालखी निघते. प्रत्येकजण देवीची म्हणजे पालखीची पूजा करतात, हे करतात, सगळं तुम्हाला आम्ही दाखवू. मुलं आमची कशी एन्जॉय करतात, आमच्या मुली आहेत, वापस आमच्या वहिनी आहेत, बहुत छान आम्हाला पूर्ण गाव आमचं पूर्ण कसा एन्जॉय करतो आज ती तुम्हाला आम्ही दाखवणार त्या संदर्भामध्ये. तर चला आज आम्ही तुम्हाला आमच्या सोमाटणे गावात नेतो. पहिला आम्ही तुम्ही आमचं मंदिर दाखवतो, त्याच्यानंतर पुढची आमची जी पालखी निघेल ती तुम्हाला दाखवतो. तर पहिलं तुम्ही आमचं मंदिर बघा सोमाटणे गावचं मंदिर, नंतर आम्ही तुम्हाला मग जे आमची पालखी निघेल ते बघा. नंतर मग आम्ही तुम्हाला पूर्ण व्ह्यू असा देऊ की पूर्ण एन्जॉयमेंट कशी होते आमच्या सोमाटणे गावची पालखीची, पूर्ण तुम्ही एन्जॉय करून घ्या. आणि तुम्हाला बघा मजा येईल आज आमच्या सोमाटणे गावची पालखी. आणि तुम्ही पण एन्जॉय घ्या आमच्या गावातला, आणि तुम्ही पण आमच्या देवीचं स्वयंभू सोमजाई देवीचं पण दर्शन घ्या. तर चला पुढे भेटू आता मंदिराजवळ. चला आता आपण आपल्या आमच्या सोमजाई देवीच्या मंदिरात जाऊया. तर आमचं हे सोमजाई देवीचं मंदिर, स्वयंभू सोमजाई मंदिर सोमाटणे, हा आमचं मंदिर आहे पूर्ण. मी तुम्हाला मंदिर दाखवतो.
आईचा गाजतय सोहला न सोमाटणे गाव सारा जमलय गोपाल किला. सोमजाई आईचा गाजतय सोहला न सोमाटणे गाव सारा जमलय गो जत्रेला. हे जमलय गो जत्रेला नाही तुझे जमलय गो जत्रेला.
हे आमची सोमजाई देवी, स्वयंभू सोमजाई देवी म्हणतो आम्ही याला. तुम्ही पण आमच्या देवीचे दर्शन घ्या सर्वजणांनी. तुम्हाला आमच्या मंदिरचं बाहेरचा पण व्ह्यू दाखवतो. आजचं आमचं डेकोरेशन जो आहे, बाहेरचं आमचं डेकोरेशन तुम्हाला बघावं. तसंच पूर्ण आमचं समोर आमची ट्रेन पण झालेली आहे सर्व. हा पूर्ण व्ह्यू आमच्या मंदिराचा. ते डेकोरेशन मी बघत असाल नॉर्मली. आता यावर्षी आमचं डेकोरेशन जे आहे एलकोट एलकोट जे मला हा एक डेकोरेशन आम्ही बनवलं यावर्षी. मागच्या वर्षी डेकोरेशन वेगळं होतं, यावर्षी डेकोरेशन वेगळं आहे आमचा. तर आमचा पालखी आमची मंदिरातून निघत जाणार आहे.
आता आमची सोमजाईची पालखी आमच्या मंदिरातून निघत आहे. तर आमची पालखी मग सजावट झाली तुम्ही बघत आहात. तर ए की जय! याची आमची पालखी निघत आहे आता मंदिरातून. तर याची पूर्ण आमची पालखी आता जी मंदिरातून निघाली पूर्ण, आता ही आमच्या गावात पूर्ण यांची पालखीची आमची मिरवणूक होईल. जशी जशी मिरवणूक होईल तुम्हाला आम्ही दाखवत जाऊ. कुठं कुठं आमच्या पूर्ण अख्ख्या गावामध्ये मिरवणूक असते आमच्या पालखीची. सध्या मी पालखी उचलत आहे, म्हणजे तर पालखीची आम्ही पूर्ण आता ते थांबवत आपण पुढे असं सरकत जाणार आहे. पूर्ण आमचं तर वातावरण पण जरा खराब झालेलं आहे. असं वाटणार पावसाचं वातावरण आहे, पण आईच्या कृपाने आमचा असं वाटते पाऊस पडणार नाही, है ना? पाऊस नको पडायला, होईल, पूर्ण एन्जॉय करणार आहेत. याचं ओय ओढो विनो स्माइल स्माइल. यावर्षी आमचं भजन मंडळ असतो, बँजो असतो, पुढे आमचा डीजे पण असतो. तर तुम्हाला आम्ही डीजे पुढे दाखवू. तो एक मेन आमचा असतो, एक नाका आमचा, म्हणजे त्याला हनुमान नाका बोलतो आम्ही. तिथे पूर्ण डीजे पण ठेवलेला असतो. आणि आमचे सगळे ग्रामसेवक, म्हणजे ग्राम मंडळ पूर्ण सोमाटणे गावचे पूर्ण. पालखी आमची ही सोमजाईची प्रत्येक घराच्या ठिकाणी थांबते, जेणेकरून आमचे सगळं जे घरातलं आहे ते पूर्ण पालखीची पूजा विजा करतात. त्याच्यानंतर आमची पालखी पुढे जाते. अशी आमची पालखी 3 वाजता निघालेली आहे. आता वाजले आमचे 4:20. आता प्रत्येक ठिकाणी आमची पालखी थांबत जाणार आहे. असे तुम्हाला बोलतो आम्ही प्रत्येक घरा ठिकाणी आमची पालखी थांबत असते.
हे असे सर्व आमचे गावचे मंडळी पालखी घेतात. प्रत्येकजण आपापल्या घरातून येतो आणि पूजा पण करतो आणि खांद्यावरची पालखी पण घेतो. हे आमचे भाऊ आणि वहिनी आहेत. हे आमचे दोन्ही भाऊ आणि वहिनी दोघांनी पालखी घेतलेली बघा तुम्ही. आणि हे पण आहे आमचे. आता ही पालखी माझ्या मुलाने घेतलेली आहे. हे आमचं ग्रुप ग्रामपंचायत सोमाटणे ग्रामपंचायत ऑफिस आहे.
सोमजाई आईचा गाजतयो सोहला न सोमाटणे गाव सारा जमलय गोपालकीला. सोमजाई आईचा गाजतयो सोहला न सोमाटणे गाव सारा जमलय गो जत्रला. हे जमलय गो जत्रला नाही तुझे जमलय गो जत्रला, जमलय गो जत्रला नाही तुझे जमलय गो न सोमजाई आईचा गाजतयो सोहला न सोमाटणे गाव सारा जमलय गोपालकीला. न सोमजाई आईचा गाजतयो सोहला न सोमाटणे गाव सारा जमलय गो जत्रेला.
आता आमची पालखी आमची पुढे पुढे निघत, आता पुढे निघत आहे. हे आमचं जुनं घर, हे आमचं जुनं घर आहे. त्याला जुनं घर, जिथं आमची पालखी थांबणार थोडा वेळ, तिथं मग आमचा नाश्ता बिष्टा सगळा होतो. नाश्ता हे करून मग ती पुढे पालखी पुढे निघत जाणार. सुमित, अरे हा आमचा हो का? अरे आमचा छोटा एक आहे, तो एकदम भारी असतो. अशी आमची पालखी पुढे पुढे निघत चला जाईल. हा आमची कोंबडी. अरे बाबू, समोर. दादा. ए, राम, काका बघ, काका. तुम्ही आता बघत आहात, आता पुढे आम्ही पुन्हा आलोय. म्हणजे अर्धा ग्राउंड तरी आम्ही पार केलेला आहे. अशी पुढे पुढे आम्ही निघत जाऊ पूर्ण.
सोमजाई आईचा गाजतय यो सोहळा न सोमाटणे गाव सारा जमलय गो पालखीला. सोमजाई आईचा
पूर्ण आमच्या गावामध्ये फिरून आमच्या थोडंसं जवळच आम्ही आलो आहे. तरी पण अजून आम्हाला एक आता वाजले 7, तरी अजून एक तास तरी जाईल आम्हाला मंदिरापर्यंत पोहोचायला. आता तुम्ही इथे एन्जॉयमेंट होईल. आम्ही पूर्ण नंतर येतो आम्हाला तरी एक तास जरी मंदिरापर्यंत जायला लागेल. म्हणजे जेवढे आमचे पुढे सरळ सरळ गेलो, पुढे सरळ होऊन आम्ही आता या साईडने आलो. आता म्हणजे गाव, म्हणजे गावातील छोटा एक हे असतं, तिथं आमची पालखी आलेली आहे. आता तिथून पुढे आम्ही सरळ मंदिरामध्ये सरळ निघू आता. तुम्ही आता बघत असाल आमच्या सोमाटण्याच्या छोट्या छोट्या चिमुकल्या कशा डान्स करतात.
DJ Sanju in the mix. न सोमजाई आईचा गाजतय यो सोहला न सोमाटणे गाव सारा जमलय गो पालखीला. सोमजाई आईचा गाजतय यो सोहला न सोमाटणे गाव सारा जमलय गो जत्रेला. हे जमलय गो जत्रेला नाही तुझे जमलय गो जत्रेला, जमलय गो जत्रेला नाही तुझे जमलय गो जत्रेला. न सोमजाई आईचा गाजतय यो सोहला न सोमाटणे गाव सारा जमलय गो पालखीला.
आता आम्ही जरा मंदिर जवळ पोहोचलोय. एक त्याच्यानंतर आमची आरती होईल. नंतर मंदिराभोवती आमची पालखी पूर्ण पाच फेरा मारणार, त्याच्यात आरती होणार. त्याच्यात वापस आमचं कीर्तन, भजन मंडळाचं कीर्तन पण आहे. सर्व काय आहे सर्व तुम्हाला मी दाखवू आता. एक तर आमची पालखी आता वापस रिटर्न मंदिरात जात आहे.
तुम्ही ते बघत असाल, सगळे गावकरी किती उत्साहानं, किती एन्जॉय करून सगळं पालखी सोहळा साजरा करत आहोत आम्ही. बघतच असाल.
जमलंय गो पालखीला सोमजाई आईचा गाजतय यो सोहळा सोमाटणे गावसारा. जमलंय गो पालखीला सोमजाई आईचा गाजतय यो सोहळा सोमाटणे गावसारा. जमलंय गो जत्रेला.
चालू आहे.
हे पियुष आईन केतन कुणाला येताना तुझ्या भेटीला. हे हे अमर निलेश मंदारचे पाटील येताना गो त्यांचे संगतीला.
न सार्थक निखिल वेदांत येता तुझे सेवेला, नाही तुझे वैशाखाचे वैशाखाचे जत्रेला. सोमजाई आईचा गाजतयो सोहला न सोमाटणे गाव सारा जमलय गोपाल.
तर आता पालखी निमित्ताने झाल्यानंतर जेवण, सर्वांचा महाप्रसाद लाभ घेतल्यानंतर आता कीर्तन सोहळा हा सुरू होणार आहे आमच्या इथे. तर आपण सुद्धा त्या कीर्तनाचा मस्तपैकी लाभ घ्यावा आणि त्या कीर्तनाचा एन्जॉय करावा. आता थोड्या वेळात सगळे आमचे भाविक जमा होतील, सुरू होते. तर आम्ही पण त्या कीर्तनाचा लाभ घेतो, तर तुम्ही पण मस्त कीर्तनाचा लाभ घ्या. सो गाईज, आजचा आमचा सोमजाई देवीचा पालखी सोहळा तुम्हाला कसा वाटला असेल, तुम्ही तर बघितलंच आहे. आणि आमच्या तरुण मंडळांनी पण एन्जॉयमेंट घेतली, गावकऱ्यांसुद्धा एन्जॉयमेंट घेतलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघितला, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. So bye bye, take care, good night.